नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट ही सध्या चर्चेत असलेली मालिका. मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहे. सई, मुक्ता आणि सागरची गोष्ट असलेली मालिका अनेकांना आवडते, पण सध्या मालिकेत दाखवण्यात येणाऱ्या कथानकामुळे प्रेक्षक नाराज आहे. मालिकेत आता सईची कस्टडी सावनीने मिळवली आहे. ती कोळी कुटुंबातील कोणाला भेटू नये म्हणून सावनी सतत काही ना काही कारस्थान रचते, तर मुक्ता आणि सागर सईला भेटण्यासाठी असुसले आहेत. यातच आता मुक्ताने सईला भेटण्यासाठी नवीन शक्कल लढवली. प्रोमोमध्ये पाहायला मिळते, सावनीच्या घराच्या दाराची बेल वाजते. ती दार उघडते तेव्हा दारात एक म्हातारी बाई असते. ती म्हातारी बाई म्हणजे मुक्ता असते. ती सावनीला ती सईची नवीन केअरटेकर असल्याचं सांगते. ती सईसोबत खेळणार आणि तुझा खेळ खंडोबा करणार असं म्हणते. मालिकेचा हा प्रोमो कितीही इंटरेस्टिंग असला तरी प्रेक्षक मात्र मालिकेतील या ट्विस्टवर नाराज झाले आहेत. अनेकांनी प्रोमोवर कमेंट करत मालिकेतील या ट्विस्टवर नाराजी व्यक्त केली. अरे ही सिरियल आहे की फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन? प्रत्येक प्रोमोमध्ये हिने वेषांतर केलेले असते. कधी हाऊसकीपिंग, कधी कालीमाता, म्हातारीबाई असे बाळबोध कथा लिहिणारे लेखक कुठून मिळतात स्टार प्रवाहाला? आता बस करा हा फालतूपणा, अशी कमेंट एकाने केली. तर एकाने अरे चांगलं कथानक दाखवा, मालिकेचा मूळ विषय बदलला, मालिका संपवा आता किंवा तेजश्रीला परत आणा, अशा अनेक कमेंट प्रेक्षकांनी या प्रोमोवर केल्या आहे. तेजश्री मालिका सोडून गेल्यानंतर प्रेक्षक काही नवीन काळ मुक्ताच्या पाठीशी उभे होते, पण मालिकेतील कथानकात केलेले बदल पाहून प्रेक्षक आता चांगलेच संतापले आहेत. मालिकेत असे ट्विस्ट आणू नयेत अशी मागणी सध्या जोर धरताना दिसते.